मन आणि शरीर यांच्या संबंधाबद्दल काय सायंटिफिक थिअरी आहे बरं?
दुःख जर दीर्घकालीन तुमच्या मनामध्ये एखादा परिणाम करून जर असेल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती आपोआपच कमी होते. जेवढा तुमचा तणाव कमी असेल तर आपोआपच तुमचं शरीर तुम्हाला असे संकेत देईल की जेणेकरून तुम्हाला वाटेल की नाही, तुम्ही खरंच निरोगी आहात. प्रश्न सॉल्व्ह जरी नाही झाला ना तरी बोलून ती जी काही तुमची ती भावना असते त्या रिलेटेड तीव्रता ती आपोआपच कमी होते. की जर एखादी भावना बोलता येत नसेल, व्यक्त होता येत नसेल तर ती लिहा. आता डिप्रेशन केव्हा येतं माणसाला? जेव्हा तो व्यक्तच होत नाही. म्हणजे राग आला तरी शांत बसायचं, काही दुःख झालं तरी शांत बसायचं.
हो. तणाव आणि तीव्र भावना यांचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो?
काही एक महिन्याचं प्रेम असेल तरी त्यांना वाटतं की हे प्रेम खूप जन्मभराचं आहे, तर ते लगेच पुढे जायचा प्रयत्न करतात.
लॉंग टर्म. हो हो हो.
पण ते तसं कधी कधी नसतं.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Podcast eighteen Marathi या विचार मंचावर. आपल्या विचार मंचावर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक येत असतात आणि ते आपले एक्सपर्टीज सांगत असतात. आज आपण एका वेगळ्या विषयाला हात घालणार आहोत आणि तो विषय म्हणजे आपल्या विचारांचा आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम. तो परिणाम कसा होतो, काय होतो, या विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे डॉक्टर Chaitali Bhalerao Shewale. मॅडम, तुमचं स्वागत आहे Podcast eighteen Marathi या विचार मंचावर.
नमस्कार, धन्यवाद तुम्ही मला इथे आमंत्रण दिल्याबद्दल. मी डॉक्टर Chaitali Bhalerao Shewale आणि आजचा आपला जो विषय विषय आहे तो मन आणि मन आणि शरीर याचा कसा संबंध आहे आणि त्याचा आरोग्यावरती किती परिणाम होतो, तर ह्याविषयी आपण बोलूया. मी एक मी इंजिनिअरिंग कॉलेजला प्रोफेसर आहे, पण माझा पर्सनल इंटरेस्ट हा पर्टिक्युलरली आपल्या स्वतःवर होणारा परिणाम म्हणजे कुठल्याही रागाचा, तणावाचा आणि स्ट्रेस हा कसा मॅनेज करता येईल ह्याच्यावरती जास्त कल असल्यामुळे हा विषय मी बोलू इच्छिते.
बरं मॅडम, तणाव आणि तीव्र भावना यांचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो?
तर नक्कीच तणाव, तीव्र भावना किंवा स्ट्रेस ह्या पर्टिक्युलर गोष्टींचा आपल्या शरीरावरती एवढा परिणाम होत असतो की तुम्ही जर बघत असाल तर आपल्याला म्हणजे आपले जे काही फेशियल एक्सप्रेशन्स आहे हे तणावामुळे चेंज होतात. जसं राग आला आपल्याला की तो आपल्या शरीरा चेहऱ्यावर आपल्याला लगेच दिसून येतो की ही व्यक्ती रागात आहे, किंवा कुठलीही मी जर आज आनंदी असेल तर ते आपोआपच आपल्या चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये, हसण्यावरती आपोआप आपोआपच आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर जर राग आला आपल्याला तर आपोआपच आपले हार्मोन्स किंवा बीपी जो आहे तो वाढायला सुरुवात होते. म्हणजे या प्रत्येक भावनेचा आपल्या ज्या शरीरामध्ये हार्मोन्स आहेत किंवा त्या निगडीत जे काही आपले हार्मोन्स आणि गोष्टी आहेत, न्यूरॉन्स किंवा केमिकल रिॲक्शन्स इन ब्रेन जे आपण म्हणतो, ते जर होत असेल तर त्याचा संबंध आपल्याला जोडता येऊ शकतो प्रत्येक भावनेचा आणि आपल्या शरीरावरती होणाऱ्या त्याच्या परिणामाचा.
बरं, आपल्या भावनांचा इतका परिणाम का होतो बरं शरीरावर, त्याचे काय कारण आहे बरं?
आता भावनांचा परिणाम एवढा का होतो, तर मी जसं सांगितलं की कुठल्याही गोष्टींना एक हार्मोन आहे जे त्या पर्टिक्युलर लेवलला ट्रिगर करतं. जसं स्ट्रेस हार्मोन झाले किंवा स्ट्रेसमुळे आपलं वजन वाढतं, तर कोर्टिसॉल म्हणून एक हार्मोन आहे की जेणेकरून तुमचा स्ट्रेस वाढला की आपोआपच कोर्टिसॉल हार्मोन जो आहे तो इन्क्रीज होतो. मग तुम्हाला सतत भूक लागत असते, मग तुमची चिडचिड होते, मग तुम्ही काय असं पण आहे की चॉकलेट खायला सुरुवात करतो आपण, मग आपोआपच आपलं वजन वाढतं. त्याच्यानंतर डायबिटीज होतो. डायबिटीज पण आता डायबिटीजचे पण प्रकार आहे बघा तुम्ही, की स्ट्रेस डायबिटीज ज्याला म्हणतो आपण, की याचा परिणाम असा आहे की खूप क्रोनिक जर आपल्यावरती आपल्या मनामध्ये काही विचार असतील तर त्याचा त्याचा असा आहे की तुम्हाला स्ट्रेस डायबिटीज लागूच होतो त्यावेळेला. मग आपोआपच तुम्हाला शरीर त्याचे संकेत देत असतं, जसं की कुठली ॲलर्जी पटकन बरी होत नाही, स्किन डिझीज होतात, रॅशेस होतात. मग या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आपण जर अनालिसिस केलं तर आपल्याला हे करता येईल की त्याचा तणावाचा एवढा सखोल आपल्या मनावरती आणि शरीरावरती परिणाम का होत होतो.
हं, हं, हं.
म्हणजे प्रत्येक गोष्टी रिलेटेड एक हार्मोन्स आहेत आणि ते आपोआपच इन्क्रीज आणि डिक्रीज सिक्रेट होत असतात. म्हणून आपण म्हणतो ना आता हार्मोनल इम्बॅलन्स ही पण एक मोठी बाब वाढली आहे आजकाल.
हो, हो, हो.
सो त्याच्यावरती पण लोक प्रयत्न करतात की कशी मात आणावी आणि काय करावं.
त्याचे बरेच दुष्परिणाम पण व्हायला लागले हार्मोनल इम्बॅलन्समुळे.
हो, त्याचे बरेच दुष्परिणाम, जसं आजार वाढतात आपले, थायरॉइड वाढतोय आपल्याला, महिलांमध्ये तर तुमचे गर्भाशी निगडीत आजार जे आहेत ते वाढतात.
हो.
त्याच्यानंतर आता जसं मी सांगेल की क्रोनिक जर आपल्या मनामध्ये काही विचार असतील आणि जर स्ट्रेस असेल, जो वर्षानुवर्ष तुम्ही त्या बाबतीत जर विचार करत असाल तर तुम्ही बघत असाल थोड्या दिवसांनी आपल्याला कॅन्सर किंवा ह्या सगळे आजार जे आहेत हे जडण्याची जास्त शक्यता असते. नक्कीच त्याला केमिकल रिॲक्शन्स तर आहेच आहे आपल्या बॉडीमध्ये, सेल्स इन्क्रीज होणं, सेल्स डिक्रीज होणं हे तर आहेच आहे. पण ते कशामुळे होतं तर ह्या सगळ्या अतिविचारांमुळे जे आपण म्हणतो तर त्याचा परिणाम आपला आपल्याला आपल्या शरीरावरती थोड्या दिवसांनी, जसं आपण म्हणतो ना तिशी नंतर, पस्तीशी नंतर, सो ह्या गोष्टी आपल्याला दिसायला हळूहळू सुरुवात होते.
बरं, अशा काही केसेस आहे का जे की मनानं बरे झाले की मग त्यांचे शारीरिक आजारही बरे झाले?
नक्कीच नक्कीच. आता बेस्ट उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छिते की हिना खान, ये रिश्ता क्या कहलाता है मधली अक्षरा जी होते, तर तिला कॅन्सर होता, बरोबर.
हं, हं, हं.
सो तिचं तिला जेव्हा कॅन्सर डिटेक्ट झाला त्याच्यानंतरचे तुम्ही जर तिचे सोशल मीडियावरती जर हे पोस्ट वगैरे जर बघितले तर तुम्ही बघत असाल तर आपल्या स्वभावतालातील व्यक्ती म्हणजे तिचे नातेसंबंध जे आपल्या बाबतीत खूप चांगले विचार करणारे आहेत तर त्यांनी तिला ती प्रेरणा देणं गरजेचं आहे आणि ती ती दिली.
हं, हं.
आणि आपली म्हणतो ना आपण एक इच्छाशक्ती असते की मला किती जगायचंय आणि याच्यातून कसं बाहेर पडायचंय, हे जेव्हा आपण आपल्या मनावरती अनुकरण करतो तेव्हा जेव्हा मन आपलं बरं असतं, नक्कीच व्यक्ती जर मोठा आजार असेल ना तर ती खचलेली असते. सो ते खचण्यातून कसं आपण बाहेर मार्ग काढतो आणि लोकही आपल्याला किती प्रवृत्त करतात त्या गोष्टींसाठी हे जास्त गरजेचं आहे. सो आपल्या स्वभाव स्वभावतालातील ज्या व्यक्ती आहेत, जेव्हा आपण एखाद्या कुठल्याही आजारावरती जर आपल्याला मात करायची असेल तर आपलं मन पॉझिटिव्ह असणं आणि त्याच्यासाठी आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींनी त्याचा तो आपल्याला प्रोत्साहन देणं, इन्स्पायर करणं ते गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं.
जसं अशा खूप उदाहरणं आहेत, जसं मी म्हणजे एक डॉक्टर आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर, जसं मी त्यांचं उदाहरण दिलं तर त्यांचं एक वीस वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झालेला आणि ते खालून पूर्ण म्हणजे कमरेच्या खाली त्यांचा पूर्ण भाग हा निकाम निकामी झालेला आहे. पण ते आज तरी सुद्धा भारतीय विद्यापीठमध्ये चांगली प्रॅक्टिस करतात, कन्सल्टन्स कन्सल्टिंग कन्सल्टन्सी देतात. त्याच्यानंतर त्यांची स्वतःची प्रॅक्टिस चालू आहे गेली वीस वीस वर्ष, म्हणजे स्वतःच स्वतः व्हीलचेअरवरती राहून सुद्धा त्यांनी ते जगणं, ती जी जीवनशैली आहे ती सुरू ठेवली.
हं, हं. बरं.
आणि असे भरपूर उदाहरण आहेत मोटिवेट करण्यासारखे. मुनाबा म्हणून पाकिस्तानची एक हिरोईन होती, तिच्यावरती पण तिच्या आयुष्यामध्ये असे परिणाम झालेले होते की म्हणजे नवरा मारायचा, तिथले त्यांचे जे काही कल्चर होते त्याच्यानुसार तिचे रिस्ट्रिक्शन्स होते. सो तिचं म्हणजे अशी की अशी होती तिचे दिवस. एक दिवस असा होता की मारहाण करून त्यांचा म्हणजे माहेरी जेव्हा तो तिला सोडवायला गेला त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यात ती पूर्ण म्हणजे तिला जवळपास थर्टी टू बोन्स तिचे फ्रॅक्चर झालेले होते. तेवढं इंजर्ड असताना तो माणूस तिला तिथे सोडून गेलेला आहे आणि ती आज व्हीलचेअरवरच आहे. पण तुम्ही तिचे पॉडकास्ट बघा किंवा तिचे जे इव्हेंट म्हणजे ती असे इव्हेंट्समध्ये वगैरे जाते, तर ती खूप प्रेरणादायी व्यक्ती ठरली आज. त्या पर्टिक्युलर प्रसंगातून ती कशी बाहेर पडली आणि याला कारणीभूत आपल्या आजूबाजूचे व्यक्ती म्हणजे आपलेच आई वडील, जे काही नातेसंबंध आपल्या बरोबर आहेत त्यांनी किती मोटिवेट केलं पाहिजे या सगळ्यातून बाहेर पडायसाठी, ते खूप गरजेचं आहे.
सर्कल म्हणजे तुमच्या आजूबाजूचं सर्कल खूप फायदेशीर ठरतं तुम्हाला ह्या.
हो, म्हणजे आपले मित्र असतील, आपल्या आप्तइष्ट जे काही आहेत, जे या व्यक्तींवरती तुमचा विश्वास आहे त्यांचं तुमच्यावरती तेवढं प्रेम आहे की ते आपोआपच तुम्हाला ह्या गोष्टीतून बाहेर काढायला नक्कीच मदत करतील आणि त्यांनी करायलाच हवी तशी मदत, म्हणजे कंटिन्युअस.
बरं, मन आणि शरीर यांच्या संबंधाबद्दल काय सायंटिफिक अ, थिअरी आहे बरं, काय आधार आहे त्याला?
आता बरेच असे रिसर्च आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं की कोर्टिसॉल आणि स्ट्रेस याचा संबंध आहे.
हं.
त्याच्यानंतर डब्ल्यू एच ओ नुसार तुमचे डोपामाइन इन्क्रीज होणं, डोपामाइन डिक्रीज होणं, याच्याशी रिलेटेड एखादा व्यक्ती आपल्याला आपला आवडतीचा व्यक्ती दिसला तर की आपोआपच आपलं तो जो हार्मोन आहे तो इन्क्रीज होतो. त्याच्यानंतर हॅपीनेस रिलेटेड लाफ्टर थेरपीज हे जास्त ओपन झालेले आहेत. तर लाफ्टर आणि अल्पोमाइन असा एक हार्मोन आहे, तर त्याचा काय संबंध आहे.
हं, हं, हं.
म्हणून तर आज तुम्ही बघत असाल तर आरोग्याशी रिलेटेड एवढे काही म्हणजे काय म्हणतो आपण त्याला चळवळी चालू आहेत आणि शिवाय लोक त्या गोष्टींना मोटिवेट पण करतात की कसं तुम्ही काय म्हणतो आपण मोटिवेटेड राहायला पाहिजे, कसं तुम्ही आरोग्यदायी राहायला पाहिजे, कसं तुम्ही स्वतःला खुश ठेवलं पाहिजे, त्याचे थेरपीज कशा कशा एक्सप्लोअर केल्या गेल्या पाहिजे.
हो.
या सगळ्या गोष्टी आजकाल खूप ट्रेंडिंग आहेत.
बरोबर.
मग त्याचा म्हणजे त्याचा परिणाम आपल्यावरती सकारात्मकच होणं हे गरजेचं आहे. आजकाल तुम्ही बघत असाल तर जीवनशैलीच अशी आहे ना की स्ट्रेस खूप वाढलाय लोकांचा आणि त्या स्ट्रेसनुसार जशी जसं स्ट्रेस वाढतोय तसं या पद्धती पण आपण अनुकरण करायला सुरुवात करतोय.
बरोबर.
सो हे जास्त आपण गरजेचं आपलं आपण आपलं आनंदी ठेवणं स्वतःला दुसऱ्याला न दुखवता मेन म्हणजे, तर ते करणं जास्त गरजेचं आहे.
बरं. बरं, मग हे तणाव, आनंद किंवा दुःख हे आपल्या रोगप्रतिकार शक्तीवर कसा परिणाम करतात?
नक्कीच. आता तणाव, आनंद आणि दुःख जसं मी सांगितलं, दुःख जर दीर्घकालीन तुमच्या मनामध्ये एखादा परिणाम करून जर असेल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती आपोआपच कमी होते. आणि तुम्ही बघत असाल तर रोगप्रतिकारशक्ती कमी झाली ना की तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. त्याच्यानंतर तणाव जर जास्त असेल तर तुमचं आपोआपच हार्टबीट्स वाढायला सुरुवात होते. तणाव म्हणजे काय की जसं आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीला जर हार्ट डिझीज असेल किंवा त्याला जर अटॅक आला तर आपोआपच आपण सगळ्यांचंच हे वाक्य असतं की स्ट्रेस असेल किंवा त्याला काहीतरी दुःखच होतं, त्याला काहीतरी तणावच होता, खूप दिवस झाले टेन्शनमध्येच होता.
हं, हं, हं. हो.
पण याचा जेव्हा आपल्याला अटॅक येत असतो, येणार असतो ना, त्याच्या तीन महिन्यापूर्वीच त्याचे सिमटम्स पण चालू होतात. जसं की वारंवार व्यक्ती आजारी पडणे किंवा काहीतरी त्याला खोकल्याचा त्रास चालू होणे, हे आपल्या आपलं आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे की कसं आपण ते अनालिसिस करतो, हा आपल्या शरीरात काय बदल होतो याचा आपल्याला आपला अनालिसिस करणं गरजेचं आहे.
आपल्या शरीरात काय बदल होतो?
जर ते नाही झालं तर मग आपल्याला ते ऑटोमॅटिक म्हणजे एकदमच झटका भेटेल. पण जर आपण हे अनालिसिस करत गेलो तर माणूस व्यक्ती आपोआपच त्या गोष्टींवरती उपचार करायला सुरुवात करेल. जसं आता तुम्ही बघत असाल तर हार्मोनल इम्बॅलन्स ही पण एक बाब जास्त वाढली आहे. Secondly D D three B twelve हे कमी होण्याचं प्रमाण पण वाढलंय.
हो, कमी व्हायला लागलं.
थायरॉइड जास्त वाढलाय लोकांमध्ये, गर्भ गर्भपिशवी रिलेटेड आजार वाढलेत लोकांमध्ये. आजकाल तर अशी आहे की काढूनच टाकतात डायरेक्ट गर्भपिशवी, म्हणजे जे बाईचं एक जे आहे तर ते प्रमाण पण वाढलंय की काढूनच टाकायची, म्हणजे काही विषयच नाही.
हो.
पण त्याचा शरीरावर वेगळा परिणाम पण होतो आपल्या शरीरावरती.
बरं.
सो ह्या सगळ्या गोष्टी ह्या रिलेशनमध्येच असतात की जेवढं तुमचं मन आनंद आनंदी असेल आणि जेवढा तुमचा तणाव कमी असेल तर आपोआपच तुमचं शरीर तुम्हाला असे संकेत देईल की जेणेकरून तुम्हाला वाटेल की नाही, तुम्ही खरंच निरोगी आहात. आरोग्य आरोग्य तुमच्या मनाला किंवा शरीराला शिवणार सुद्धा नाही. आणि हे तर आता आपण असंही म्हणू शकतो की बऱ्याचशा वेळेला म्हणजे एज वाढलं की त्याच्यानंतर आपल्याला आजार चालू होतात.
हं, हं, हं.
सो हे एक पर्टिक्युलर एज नंतर तर थकवा जाणवतो. आता ह्या तर एज रिलेटेड आहेतच सगळ्या गोष्टी.
हं, हं. बरं, काही आजार हे काही न सुटलेल्या भावनांशी निगडीत असतात का मग?
आता जसं न सुटलेल्या भावना म्हणू आपण की जसं व्यक्तीला बोलणं गरजेचं आहे. म्हणजे न सुटलेली भावना म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला कोणाला ती सांगता येत नाही आणि त्याचा तुमच्या मनावरती सखोल परिणाम होतो. कारण तुम्ही जर ते बोलून दाखवलं नाही तर समोरच्याला कळणारच नाही की तुम्हाला नक्की खुपतं काय. आणि जेव्हा आपल्याला ही गोष्ट बोलता येत नसेल समोरच्याला तर तुम्ही समजून घ्यायचं की कुठेतरी तुम्हाला तुमचं अनुकरण करून त्याच्यातनं बाहेर पडणं गरजेचं आहे. जसं की आता जसं भरपूर अशा गोष्टी आहेत की डिप्रेशन येणं, डिप्रेशनमध्ये व्यक्ती जातो, डिप्रेशनमध्ये व्यक्ती गेल्यानंतर तो एकलकोंडा होतो, त्याला एकटंच राहायला आवडतं.
हं.
त्याच्यानंतर ब्रेकअप झालं एखाद्याचं, डिवोर्सच्या घटना आजकाल वाढायला लागल्या, त्याचा परिणाम व्हायला लागलाय लोकांवरती.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टी प्रत ही तर एकच रिलेशनशिप बाबतीतची बाब झाली, पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचा स्ट्रेस आहेच. जसं पैशांच्या रिलेटेड झालं, लोन विषय, कुठलाही कुठलाही म्हणजे कशाही रिलेटेड बघ बघायला गेले तुम्ही तर ते तुम्हाला गोष्टी बोलून दाखवता आल्या पाहिजे.
आर्थिक.
म्हणजे जरी तुम्हाला समाधान नाही, त्याचं काय म्हणतो आपण त्याला, समाधान नाही मिळालं किंवा त्याच्या रिलेटेड कुठलं तुमची ती प्रश्न सॉल्व्ह जरी नाही झाला ना, तरी बोलून ती जी काही तुमची ती भावना असते त्या रिलेटेड तीव्रता, ती आपोआपच कमी होते कोणाजवळ तरी एक्सप्रेस होऊन.
कोणाजवळ तरी मन मोकळं करून.
आणि जर तुम्हाला कोणाजवळ एक्सप्रेस न होता येत असेल, नाही होता येत असेल, तर तुम्ही ती स्वतः लिहा, की स्वतः लिहिली ती प्रॉब्लेम आणि जर घटना, तर तुम्हाला कळेल की ती निम्मी टक्के तर तुमची लिहिण्यावरच सॉल्व्ह होत असते. जसं लिहि लिहायचं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा गुंतावं लागतं त्या गोष्टींमध्ये, आणि तुम्ही ऑलरेडी त्या गोष्टींमध्ये एवढे गुंतलेले आहातच, म्हणूनच तुमच्या मनावरती त्याचा सखोल परिणाम झालेला आहे.
बरोबर.
मग जेव्हा तुम्ही ती लिहून दाखवता किंवा त्याच्यावरचे म्हणजे लिहून काढतात किंवा कोणाजवळ तरी बोलतात, तुम्ही आपोआपच त्या गोष्टीतून मोकळे होतात.
अ, ध्यान, लेखन किंवा वेगवेगळ्या थेरपी ह्या मनाचं आरोग्य सुधारण्यासाठी कितपत काम करतात बरं?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की लिखाणकाम, ध्यान म्हणजे काय म्हणतो आपण त्याला मेडिटेशन, आणि मेडिटेशन आणि मन याचा एक संबंध चांगला जोडला गेलेला आहे. की मेडिटेशन जर तुम्ही दहा मिनिटं जरी केले तर तुम्हाला जेवढे विचार यायचे त्या पर्टिक्युलर दहा मिनिटांमध्ये तुम्हाला ते येऊन जातात, आणि त्याच्यावरती ते विचार एकदा येऊन गेल्यानंतर तुम्हाला आपोआपच तुमचा जो सोल कनेक्ट आहे तो वाढतो, म्हणजे मनाशी जो आपला संबंध आहे तो जास्त वाढतो.
हं, हं.
आणि मनाला जेव्हा तुम्ही एकाग्र करता तेव्हाच तुम्हाला आपोआपच आपली ओळख पडते की नाही काय परिणाम होतोय ह्या गोष्टींचा आपल्या मनावरती, कसं रिॲक्ट व्हायला पाहिजे सिच्युएशन्सला आणि किती पद्धतीने आपण त्याचा परिणाम आपल्या मनावरती करून घेऊ शकतो. सो मेडिटेशन करणं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर ध्यान, मेडिटेशन रिलेटेड झालं. लिखाणकाम मी जसं सांगितलं की जर एखादी भावना बोलता येत नसेल, व्यक्त होता येत नसेल तर ती लिहा. नाहीच कुठे लिहिता येत असेल तर एखाद्या निवांत ठिकाणी जिथे आपण म्हणतो नेचर कनेक्ट, आता नेचरशी जाऊन बोला, जिथे तुम्हाला जज करणारं कोणी नाही. कारण काय की लोकांना भीती असते सध्या, भीती असते की मी समोरच्याला जर सांगायला गेले तर समोरचा आपल्याला कसा जज करेल.
हं.
कारण कसं असतं ना, बऱ्याच वेळेला अनोळखी व्यक्ती आपल्याला जज करत नाही. अनोळखी व्यक्ती म्हणजे ती काही बोलली तरी आपल्याला काही फरक पडत नाही. पण जर आज माझ्याच घरात मला जर सांगायचं असेल तर ती व्यक्ती काय विचार करेल आणि त्याचा परिणाम त्या संबंधावरती कसा होईल या विचारानेच आपण नव्वद टक्के गोष्टी बोलत नाही.
बरोबर.
सो त्या तेवढ्या बोलणं गरजेचं आहे. नसेल बोलता येत तर तुम्ही स्वतःशीच बोला, लिहा, नसेल तर नेचरशी बोला, जिथे तुम्हाला कुठलाही आवाज परत येणार नाही. बोलल्याने शंभर गोष्टी सॉल्व्ह होतात. म्हणजे जरी तुम्हाला उपाय नाही भेटला तरी सुद्धा काय म्हणतो आपण त्याला, मन मोकळं होतं. मन मोकळं करणं हे जास्त गरजेचं आहे.
बरोबर. लोकांनी आपल्या विचार, भावना आणि शरीराशी शारीरिक जे समस्या आहे त्यांचा संबंध कसा जोडला पाहिजे?
आता नक्कीच जसं मी तुम्हाला सांगते की राग आला आपल्याला, की राग आला की आपोआपच आपले फेस एक्सप्रेशन्स चेंज होतात आणि आपल्याला आपोआपच आपला चेहरा वगैरे एकदम असे डोळे मोठे होतात.
हो.
परत म्हणजे आपला जो श्वास आहे तो वाढतो. त्याच्यानंतर बीपीचा त्रास, लगेच व्यक्तींना पाणी द्यावं लागतं, कोणाला लगेच चक्करही येते. सो याचा संबंध लगेच आपल्याला कळून येतो की नाही आपल्याला शरीरामध्ये काहीतरी इश्यू आहे. मी जसं सांगितलं की बी ट्वेल्व डी थ्री कमी झाल्यानंतर तुम्हाला आपोआपच झोप कमी होते तुमची, त्याच्यानंतर डोळ्यांवरती स्ट्रेस येतो तुमच्या, परत तुम्हाला कुठल्या गोष्टीची इच्छा नसते, म्हणजे आपण ऑफिसमधून घरी आलो की लगेच काहीतरी करा किंवा असं काहीच इच्छा तुम्हाला होत नाही, म्हणून माणूस आपोआपच थकलेला असतो. सो ह्याचा संबंध पोटऱ्या दुखतात तुमच्या. सो तुम्ही जर स्वतःचा अनालिसिस केलं तर प्रत्येक शरीर दुखण्याच्या मागे काही ना काहीतरी संबंध आहे आणि तो तुम्हाला तुमचं तुमचं ओळखता जर आला तर तुम्ही त्याच्यावरती व्यवस्थित आणि लवकर उपचार करू शकता. जसं हार्ट अटॅक यायच्या आधी पण तीन महिन्याआधी तुम्हाला सिमटम्स चालू होतात, कंटिन्युअस तुमचा आजारी असणं, हात दुखणं, काहीतरी वेगवेगळे प्रत्येक बॉडीनुसार हे वेगवेगळे सिमटम्स आहेत.
अगदी, अगदी. बरोबर.
सो ते तुम्ही अनालिसिस करायला पाहिजे की किती वेळ झाला आपल्याला आपल्या शरीरामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत आणि का आहेत, हे तर तुमचं सेल्फ अनालिसिस जर असेल तर तुम्हाला याचा संबंध चांगल्या पद्धतीने जोडता येऊ शकतो. जसं एखादं मी तुम्हाला कोर्टिसॉल विषयी बोललेच की स्ट्रेस वाढला तुमचा की कोर्टिसॉल हा हार्मोन तुमचा इन्क्रीज होतो, मग लठ्ठपणा, डायबिटीज ह्या सगळ्या गोष्टी परत तुम्हाला म्हणजे त्या पर्टिक्युलर आजाराकडे वळवण्याचा प्रयत्न करतात. सो तो नॉर्मल कसा ठेवता येईल याच्याकडे आपल्याला आपोआप आपलं वजन का वाढतंय, वजन वाढलं की समजून घ्यायचं काहीतरी इश्यू होता.
हं, हं, हं. बरोबर.
आणि काय होतं ना, काही काही वेळेला स्ट्रेस मान्य करत नाही लोक, म्हणजे वजन वाढलं तर नुसतं खाते म्हणून वाढलं किंवा बसतोय म्हणून वाढलं असं नसतं. कारण की आपण विचार, प्रत्येक व्यक्ती हा विचार करतोच आणि एक रात्र जेव्हा शांत असते तेव्हा माणूस हा जास्त विचार करतो, म्हणून आपल्याला झोप कमी लागते. आणि झोपेचा परिणाम, झोप जास्त असणे किंवा झोप प्रमाणात असणे, आणि झोप ही गरजेचीच आहे. झोप जर नसेल तर तुमच्या काय म्हणतो आपण त्याला कार्यक्षमतेवरती, परत तुमच्या इम्युनिटीवरती, सगळ्याच गोष्टींवरती त्याचा परिणाम होतो.
परिणाम होतो.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करणं आणि त्याचं अनालिसिस करणं हे आपलं आपल्याला गरजेचं आहे. जसं तुम्ही आता डाएटमध्ये जरी बदल केला तुमच्या, तरी तुम्ही बघत असाल की तुमचं डोकं दोन दिवस दुखतं पहिले दोन दिवसात, मग त्याच्यात तुम्ही परिणाम केलाय तुमच्या शरीरावरती, म्हणून मग तो तुम्हाला आपोआपच शरीर त्याचे रिफ्लेक्शन्स जाणवतं.
बरोबर. बरं, भावनिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी आपल्या जीवनशैलीत काय बदल करायला पाहिजे?
आता सगळ्यात पहिले शारीरिक आरोग्य हे तुमचं भावनेवरती डिपेंड आहे जसं आपण म्हणतोय आता, आणि रिसर्च पण तसंच तुम्हाला बऱ्यापैकी संशोधन आहेच आहे तसं.
बरोबर.
तर पहिली गोष्ट तर तुमचं मन जास्त तुमच्या नियंत्रणात नियंत्रणात असतं असणं गरजेचं आहे.
नियंत्रणात असणं.
आणि दुसरी गोष्ट त्याच्यासाठी तुमचं आरोग्य, म्हणजे तुमचं जे काही व्यायाम आहे, नियमित व्यायाम जो आहे तो रेग्युलर ठेवणं गरजेचं आहे. आणि एकदा का तुम्हाला त्याची सवय लागली, आपण आता म्हणतो आपल्याला वेळ नाहीये किंवा काढू शकत नाही आपण वेळ, पण एक तास आपल्या स्वतःसाठी देणं हे खूप गरजेचं आहे. जर आपण ते करू शकलो नाही तर त्याच्यामुळे आपल्याला, तुम्ही बघत असाल ना तर तिशी नंतरच्या जो काही काळ आहे आपला तो आपण खूप थकलेला असतो आणि आपल्याला असं एनर्जेटिक असं काही फील होत नाही. घाम गळाला आपण आपोआपच व्यायाम केल्यानंतर घाम गळतोच आणि तो गाळल्यानंतर माणसाला आपोआपच फ्रेश वाटतं. सो ते करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आहार, आहार तुमचं व्यवस्थित असणं गरजेचं आहे. व्यवस्थित इन the sense मी असं म्हणणार नाही की जंक फूड खाऊच नका, पण त्याचा एक पर्टिक्युलर हे असतो, म्हणजे इंटेक किती घ्यायचा.
हो.
आणि तुम्ही बघत असाल आजकाल डायटिशियन्स पण खूप फॉलो करतात लोक. सो हे त्याच गोष्टींसाठी.
बरोबर.
आणि जेव्हा आपण आहार व्यवस्थित घ्यायला सुरुवात करतो ना, आपोआपच आपली स्किन इम्प्रूव्ह होते, आपोआपच आपल्या स्किनचा टेक्स्चर, केस गळणं या सगळ्या गोष्टी आपोआपच कमी व्हायला लागतात. सो आपण एक म्हण आहे की आहार, विचार आणि आचार याचा एक संबंध जो जोडला गेलेला आहे. सो ह्याचा परिणाम तुम्हाला मनावरती व्यवस्थित अनुकरण करायला मिळेल आणि ते तुम्ही त्याचा सेल्फ अनालिसिस करून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय म्हणतो आपल्या स्वतः शरीरामध्ये बदल घडवण्यासाठी त्या करणं गरजेचं.
बरं आहे, नकारात्मक भावना, चिंता या शरीरावर काय परिणाम करतात म्हणजे?
मी जसं म्हटलं की नकारात्मक, जेवढे तुम्ही नकारात्मक असाल, जेवढे तुम्ही निगेटिव्ह थॉट्स तुमच्या माइंडमध्ये असतील, तेवढंच तुम्ही तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. जसं क्रोनिक काही आजार असेल, स्किन रिलेटेड इन्फेक्शन असेल, हे काही दिवसांनी तुम्हाला चालू होतं. त्याच्यानंतर तुमचं डोके मायग्रेन याचा संबंध सुद्धा त्या पर्टिक्युलर गोष्टींशी निगडीत आहे की हा नकारात्मक म्हणा आणि स्ट्रेस रिलेटेड, म्हणजे खूप जास्त निगेटिव्ह इम्पॅक्ट विचार असेल, आज असंच घडलंय तसंच घडलंय, खूप म्हणजे एखादी व्यक्ती असतेच की ते प्रत्येक गोष्टीमागे किरकिर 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 जर करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीचा अनालिसिस करून बघा, तुम्हाला दिसेल की ती सतत चिडचिड, सतत तणावामध्ये, कुठलाही आनंद जरी असेल ना तरी तो तिला घेता येत नाही किंवा त्याला तो व्यक्त करता येत नाही.
हं. नकारात्मक. हं, हं, हं.
मग याचा परिणाम आपल्या शरीरावरती अशा पर्टिक्युलर आजारांमध्ये, जसं तुम्हाला लगेच डायबिटीज डिटेक्ट होणं, त्याच्यानंतर लठ्ठपणा वाढणं, त्याच्यानंतर थायरॉइड, या सगळ्या गोष्टी दिसायला सुरुवात होते.
बरं, आपण जसं चर्चा केली की अ, जीवनशैली, तर आताच्या काळात बरंच शारीरिक आजारांपेक्षा मानसिक आजार वाढले असं वाटतं का मग?
हो, जसं आजकाल आहे ना डिप्रेशन्स, अँझायटी, त्याच्यानंतर ऑटो इम्युनिटी जे काही प्रकार आहे, म्हणजे ऑटो इम्युनिटी कशी इम्प्रूव्ह करायची, त्याच्यानंतर ऑटिस्टिक ऑटिस्टिझम, ह्या सगळ्या गोष्टी खूप वाढल्या आहे. आता डिप्रेशन केव्हा येतं माणसाला? जेव्हा तो व्यक्तच होत नाही. म्हणजे राग आला तरी शांत बसायचं, काही दुःख झालं तरी शांत बसायचं, काही कोणी आपल्याला वाईट बोलतंय त्याला न उत्तर देता आपण आपोआपच गप्प बसतो.
हो.
म्हणजे काहींचा स्वभाव असतो की ते उलट बोलत नाही किंवा ते समोरच्याला दुखवत नाही, अशी पण काही लोक असतात. पण त्यांना कळत नाही की तुम्ही जर बोलले नाही तर त्याचा परिणाम तुमच्यावरती जास्त होतोय, त्या समोरच्या व्यक्तीवर. कधी कधी काय असतं ना की मला शांतता हवी आहे म्हणून आपण उत्तर देत नाही समोरच्याला, की नको कशाला उगाचच वाद वाढवायचा, असे पण आहेत.
हं, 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 हं.
तर त्या गोष्टींचा पण त्याचा विचार तुम्ही बॅक ऑफ the mind करतातच ना. मला जर एखादी गोष्ट कोणी टोमणं दिलाय किंवा मला जर कोणी काही वाईट म्हटलंय तर त्याचा विचार मी करणार, पण मी भलेही तुम्हाला उत्तर दिलेलं नसेल पण मी त्याचा परिणाम माझ्यावरती, माझ्या माझ्या मनावरती त्याचा दोन दिवस परिणाम असतो की हा ही व्यक्ती मला असं बोलली किंवा काय झालंय असं.
असतो, असतो.
मग एकतर जर तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणजे त्याचा विचार करणं सोडून द्या, आणि नसेल तर तुम्ही त्या व्यक्तीला बोला की काय इश्यू होता आणि कशामुळे तुम्ही असे रिएक्ट झाले. जेव्हा तुम्ही बोलतात ना तेव्हा तुमचे शंभर टक्के प्रॉब्लेम्स हे सोडलेले म्हणजे सोडवल्या गेलेले असतात. आणि भावना जेव्हा व्यक्त होतात तेव्हाच त्यांना वाट फुटते. म्हणजे नक्कीच बोलण्यामुळे जेवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात तेवढे ते गप्प राहण्यामुळे होत नाही. सो ते एक गरजेचं आहे. म्हणून हे जे डिप्रेशनमध्ये मी जाण्याचं जसं रिझन सांगत होते, तर जेव्हा आपण बोलत नाही तर ती व्यक्ती आपोआपच डिप्रेशनमध्ये जाते. मग ती जी व्यक्ती तिला समोरची बोललेली असते त्याच्याबरोबर संबंध कमी करून टाकते किंवा त्यांच्या नादाला लागत नाही, किंवा जास्तीत जास्त आपण असं प्रेफर करतो की मी एकलकोंडाच राहील किंवा नकोच त्या व्यक्तींच्या नादाला लागायला, असंही आपण तयार.
हो.
पण जेव्हा ऑप्शन असेल आपल्याकडे तर आपण तसं करू शकतो.
हो.
<laughs> जर घरातच ती व्यक्ती असेल तर त्याला काही ऑप्शन नाही, आपल्याला त्यांच्याबरोबर राहणंच आहे, करणंच आहे.
नाही करू शकत. ॲडजस्ट करणे.
सो मग त्या केसमध्ये डिप्रेशन, एन्झायटी, पॅनिक अटॅक्स येतात लोकांना की खूपच घाबरा जीव होतोय, नाहीतर मग त्यांना खूपच जास्त स्ट्रेस येतोय, बीपी लगेच डाऊन होऊन जातो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात मग. आणि ह्या मनाशी रिलेटेड हे जास्त आजार आजकाल वाढायला लागले. जसं ब्रेनमध्ये आपले केमिकल रिॲक्शन्स जर होत असतील तर त्याच्यामुळे सुद्धा माणसाच्या सायकोलॉजीवरती आणि विचारांवरती त्याचा परिणाम आपल्याला बघायला भेटतो. सो ते न होण्यासाठी तुम्ही जेवढं व्यक्त होत असाल, मी जसं सांगितलं ते व्यक्त होण्याचे भरपूर फायदे आहेत आणि ते कसं व्यक्त व्हायचं हे तुमच्यावर, प्रत्येक व्यक्तीचं हे स्वतःवरती अनालिसिस असणं गरजेचं आहे की कोणाला किती बोलायचं, नसेल बोलता येत तर कसं लिहायचं किंवा कसं व्यक्त व्हायचं हे आपण आपलं अनालिसिस करणं गरजेचं आहे.
बरं, आता सोशल मीडियाचा खूप वापर, अतिवापर झालाय आता. तर यामुळं आपल्या मानसिक आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या दिसतायत आता. तर हे कंट्रोल करण्यासाठी काय करायला पाहिजे?
हो, जसं सोशल मीडियाचा अतिवापर आहेच आहे. <chuckles> नाईन्टी पर्सेंट ऑफ the Janata social मीडियावरतीच आहे. मग त्याला तुम्ही टाइम चेक लावू शकता, जसं की किती वेळ आपण इंस्टाग्राम वरती असणं किंवा युट्यूब वरती असणं. मी आता जसं आपण जसं बघतो ना, जसं जसं काळ बदललाय तसं तसं लोकांना शॉर्टकटमध्ये सगळं हवंय. म्हणजे सक्सेस असेल किंवा काही काही गोष्ट, एक वर एक महिन्याचं प्रेम असेल तरी त्यांना वाटतं की हे प्रेम खूप <chuckles> जन्मभराचं आहे, तर ते लगेच पुढे जायचा प्रयत्न करतात.
हो. लाँग टर्म. हो, हो, हो.
पण ते तसं कधी कधी नसतं. प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते ठराविक आणि आपल्याला त्या वेळेनुसार जर आपण रिॲक्ट झालो तर आपल्याला त्याचे परिणाम चांगले म्हणजे बघायला भेटतात. जर तसं नसेल तर थोडे परिणाम इकडे तिकडे पण हो होऊ शकतात. सो सोशल मीडियाचा आता तुम्ही बघत असाल ना, तर इंस्टाग्राम, युट्यूब शॉर्ट्स हे असे तीस तीस सेकंदाचेच रील्स आहेत. व्यक्ती आपोआपच स्वाईप करायला सुरुवात होते, बरोबर?
हो.
आणि असं आपल्या आपली जी भावना आहे, जर त्यावेळेला समजा मी नाराज असेल तर आपण कुठे कोणा जर बोललेलं बोललं गेलं असेल आणि आपला मायक्रोफोन जर ऑन असेल ना मोबाईलचा, तर ते आपोआपच आपल्याला तसेच रील दाखवायला सुरुवात करतं. म्हणजे आपण आणखी त्या डिप्रेशनमध्ये किंवा त्याच्यात गुंतून जातो, असं होतं ते. आता जसं एखाद्याचं ब्रेकअप झालेलं असेल आणि ती जर व्यक्ती कोणाकडे रडली असेल तर ते आपोआपच ते मॉडेल ट्रेंड असं झालेलं आहे ना, की मॉडेल ट्रेनच तसं झालेलं आहे त्या पर्टिक्युलर ह्याचं सो प्लॅटफॉर्म्सचं, की ते आपोआपच तुम्हाला तसे व्हिडिओज आणि मग मग तुम्हाला अजून दुःख होईल की अरे हा आहे त्यावेळेला तसंच होतं, हा मुलगा तसाच होता.
प्लॅटफॉर्मचा.
मग त्या तुम्ही अजून त्या डिप्रेशनमध्ये जाता.
माइंड रीड करायला लागलं तुमचं.
माइंड रीड, येस. म्हणजे कुठलाही प्लॅटफॉर्म असेल तर तो तुमचं माइंड रीड करण्याचा प्रयत्न करतोच आणि ते होतच तसं. मग तुम्हाला अजून जास्त डिप्रेशन येतं, मग तुम्ही अजून त्याच्यात वाहवत जातात. मग त्यापेक्षा अशा वेळेला आहे ना मोबाईल पासून थोडंसं लांब राहायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचं ॲडिक्शन होणार नाही हा आणि त्याच त्याच गोष्टी दिसणार
त्याच त्याच गोष्टी दिसणार नाही. बरं, सगळ्यात मोठी समस्या जी झाली आता पॅरेंटिंगमध्ये, की लहान मुलांना मोबाईलचं ॲडिक्शन, जेवण करत नाही त्यामुळं आणि मग जेवण करावं म्हणून घरचे त्याला मोबाईल देतात आणि मग ते वाढत वाढत चाललंय.
नाही. हो. <chuckles>
त्यावर काय उपाय आहे बरं?
आता आता ही सवय तर पॅरेंट्सनीच लावली आहे. <chuckles> त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती उपाय असाच की जेव्हा व्यक्तीला भूक लागते, म्हणजे आपण जर व्यक्ती चिडचिड करत असेल, माझा मुलगा जर चिडचिड करत असेल तर नक्कीच समजायचं की त्याला भूक लागली.
हं.
मग तुम्ही त्या वेळेपर्यंत त्याची वाट बघा. आता काय होतं की आपण मोबाईल म्हणजे मोबाईल देण्याचं हेच पॅटर्नच काय तर आई वडिलांनाच वेळ नसतो. म्हणजे जसं घरगुती जर स्त्री असेल तर ती ठीक आहे, ती थोड्या वेळा, पण तीही कंटाळलेलीच असते, कारण तिला चोवीस तासांची तेवढी कामं असतात.
हो.
मग त्यावेळेला आपल्या त्या एका ठराविक वेळेमध्ये जर त्या मुलाचं जेवण होणं गरजेचं आहे तर त्यासाठी आपण काय करतो, जेवढे शॉर्टकट्स आहेत ते ट्राय करतो. मुलांची सवय एका बस एका ठिकाणी बसून खाण्याची तर नाहीच नाही.
नाहीच.
एखाद्या वेळेला म्हणजे सात वर्षाच्या पुढील मुलं असतील तर ते एका ठिकाणी बसून, बाकीच्या वेळेला तर मुलं इकडे तिकडे फिरतच असतात. मग त्या फिरण्याचा आपल्याला कंटाळा येतो, मुलांना खाऊ घालायचा. आजकालची मुलं जास्त हट्टी सुद्धा आहेत की त्यांना पटकन असं नाही म्हटलेलं किंवा काय म्हणतो आपण त्याला, एखादी गोष्ट जर त्यांना मिळाली नाही आणि आपण नाही म्हटलं तर त्यांना जास्त रागही येतो. म्हणजे असे मुलांचे पण वेगवेगळे <laughs> प्रकार आहेत आजकालचे. सो मोबाईल जेवढा तुम्हाला कमी करता येईल मुलांचा, आणि तुम्ही आजकाल रील्समध्ये किंवा सोशल मीडियामध्ये पण येतच की जास्त रील बघितले किंवा जास्त जर मुलं मोबाईलशी ॲडिक्टेड असतील तर ते आपोआपच त्यांचे हात, त्यांचे डोळे असे ते फिरायला लागतात, खूप जास्त जर त्याचं प्रमाण असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण तुमच्या अनालिसिसनुसार, व्यक्ती त्या एज किती आहे त्या मुलाचं त्याच्यानुसार तुम्ही मुलांना मोबाईल द्या.
हो, तसे व्हिडिओ बरेच आलेत.
काय काय आता आहेत की भरपूर पॅरेंट्स त्याचा अवेअरनेस पण घेतात आता, आणि काही काही पॅरेंट्स असे पण आहेत की फक्त सॅटर्डे संडेच मोबाईल द्यायचा किंवा ट्वेंटी मिनिट्सचाच टायमर लावून द्यायचा.
बरोबर.
पॅरेंटिंग कंट्रोल्स दिलेले आहेत आता प्रत्येक चॅनलचे, तर ते आपण अनुकरण केलं ना की आपोआपच ह्या सगळ्या समस्यांवरती आपल्याला मात करता येईल.
हो, हो, हो.
आणि राहिलंच खायचा प्रश्नच, तर आपल्या वेळेनुसार त्यांचं टायमिंग ऍडजस्ट न करता त्यांना कधी भूक आहे तेव्हाच त्यांना जेवायला देणं, म्हणजे जेणेकरून ते गपचूप खातील.
हो.
कारण की जर आपण असं म्हणू की मला साडेसातला निघायचं आणि सातला त्याचं जेवण झालं पाहिजे, तर आपण तो टाइम वाचवण्यासाठी मी त्याला मोबाईलच देईल, कारण तो एका ठिकाणी बसून काय मलाही जायचंय म्हणून.
हो, ते मलाही जायचंय बाहेर. हो.
सो आपण तेवढं एक थोडं अनालिसिस करून त्याच्यावरती मात करू शकतो. म्हणजे
बरोबर. विचारांचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो याबाबत खूप छान माहिती दिली तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभार. आणि तुम्ही Podcast eighteen मराठीच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दलही तुमचे आभार.
धन्यवाद.
एकंदरीतच आपल्याला आपले विचार कसे, म्हणजे आपण चांगले विचार करून चांगलं आरोग्य कसं मिळवायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंय. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.